घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क बहात्तर एकोणीस बावन्न सत्याहत्तर एकोणऐंशी, नव्वद सदुसष्ट पंच्याहत्तर पंधरा पंच्याहत्तर. छत्रपती शिवराय पुतळा विटंबना प्रकरणी आरोपी अद्याप मोकाट. राहुरीत शिवजयंती पोलीस ठाण्याच्या दारात. राहुरीमध्ये यंदाची शिवजयंती थेट पोलीस ठाण्याच्या दारात साजरी करण्यात आली आहे. गेल्या वर्षी सव्वीस मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्ती विटंबना प्रकरणातील आरोपी अद्याप मोकाट असल्यानं शिवजयंती उत्सव समितीने प्रशासनाविरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. सकाळपासून मोठ्या संख्येनं शिवप्रेमी आणि पदाधिकाऱ्यांनी पोलीस ठाणे परिसरात एकत्र येत उत्सव साजरा करत प्रशासनाविरोधात निषेध व्यक्त केलाय.
प्रशासनाच्या इथं मुख्यालयासमोर शिवजयंती साजरी होते. याच्यामध्ये शिवजयंतीचा आता उत्साह आहेच, पण या सर्व जनतेच्या मनातली एक भावना देखील आहे, ती देखील या ठिकाणी खरं प्रशासनानं समजून घेतली पाहिजे. गेल्या वर्षभरापूर्वी जी निंदनीय घटना आपल्या राहुरी शहरामध्ये झाली, देवाभाऊंनी उल्लेख केला की गुगलवरती मी तर काय टाकलं नाही, परंतु टाकल्यावरती असं जर नाव येत असेल तर निश्चितपणे आपल्या राहुरी शहराला, राहुरी तालुक्यासाठी अत्यंत लांछनास्पद गोष्ट आहे. राहुरी तालुकाच काय म्हणतो मी, खरं या देशासाठी लांछनास्पद गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दिवसा ढवळ्या एका एका अर्थानं शासकीयच म्हणावं लागेल, त्या तालीम नगरपालिका चालत होती तिथं काळं फासलं गेलं आणि आता वर्ष जवळपास उलटून गेलेलं आहे, मात्र अजूनही एकही संशयित आरोपी ताब्यात नाही. खरं खेदानं म्हणावं लागतं की महाराजांच्या भूमीमध्ये आम्ही जन्म घेतला आणि एवढं मोठी घटना होऊन देखील काही कारवाई जर होत नसेल पी आय साहेब, तर खरंच आमच्या सर्वांसाठी देखील मोठी लाजीरवाणी खरं गोष्ट आहे. मी घटना घडली त्या दिवशी परदेशामध्ये होतो, आल्यावर नंतर मला वाटतं एक तीन चार दिवस उपोषण देखील आपण केलं. उपोषण सोडवायला त्यावेळेस या राज्याचे विरोधी पक्षनेते देखील इथं आले होते आणि आपले वरिष्ठ अधिकारी देखील होते, यांच्या सर्वांसमक्ष उपोषण सोडलं गेलं. त्याही वेळेस आपण आम्हाला खात्री दिली होती की आम्ही लवकरात लवकर आरोपींना अटक करू, याचा निकाल लावू. पण अत्यंत दुर्दैवी गोष्ट ही खरं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला फासली गेलेली शाई नाही, ही त्यांच्या विचाराला फासला गेलेला हा कलंक आहे असं खरं मी म्हणतो. निश्चितपणे ज्या विचारांनी रयतेचं राज्य शिवाजी महाराजांचं होतं, आम्ही देखील खरं ज्या राजकीय क्षेत्रात आहोत आम्ही देखील त्यांच्या विचारांचा आदर्श घेऊन या राजकीय क्षेत्रामध्ये रयतेचं राज्य आणण्यासाठी आमचे देखील विचार त्या ठिकाणी कायम असतात. पण मात्र आजकाल कुठेतरी आता महाराजांच्या विचारालाच काळं फासण्याचं प्रकार सगळीकडे चालू आहे अशी भावना आमच्या सर्वांच्या ना अति तरुण पिढी, पुढची जी पिढी येणार आहे ती काय याच्यावरून दिशा खरं घेणार आहे. मी आपल्याला या निमित्तानं दोष देत नाही. आपली कारकीर्द या राहुरी शहरातली या पोलीस स्टेशनची आम्ही सर्वांनी बघितली आहे. आपण वेगवेगळ्या गुन्ह्यांचा मोठ्या शिताफीनं मोठ्या हुशारीनं तपास लावलेला आहे. मग नेमकं याच गुन्ह्याच्या तपासामध्ये माझं आम्हा सर्वांची आता अशी भावना त्या ठिकाणी होत चालली की काहीतरी दडपण त्या ठिकाणी आपल्यावरती आम्हाला दिसतंय अशी आमच्या सर्वांची भावना आहे. मला माहित नाही आता तुम्हाला रिटायरमेंटला किती वर्ष राहिलेली आहेत, परंतु इथली खरं काय खोटं काय, पण मला वाटतं दोन वर्षाप्रमाणे शासकीय नियमानुसार आता होईलच. परंतु मला आपल्याला एक आव्हान करायचंय, काय दडपण असेल झुगारून द्या महाराज आहेत शेवटी. काय काय दडपण असेल तुमचं, जाता जाता एकदा तुमचा हिसका दाखवून जा. कोण आणि कोणी दडपण आणलं आम्ही आहोत ना नंतर काय नाही, आम्ही सत्तेमध्ये ठीक आहे, पण कोण शिवाजी महाराजांच्या विचारावरती काळं फासण्याचे आरोपी पकडण्यामागे जर कोणी दडपण टाकत असेल तर ते दडपण तुम्ही झुगारून द्या. या अख्खा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी त्या ठिकाणी उभा राहील. पण मात्र ज्याने कोणी हे कृत्य केलं असेल त्याला अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही. की असं जर सुटले आरोपी तर उद्या आणखीन कोणी धाडस करेल, कोणी धाडस करेल. आणि काय ज्यांच्यामुळं आम्ही आज या भूमीमध्ये गुन्ह्या गोविंदाने सुखा समाधान राहतो त्यांच्या प्रतिमेवरती जर असं काळं फासलं गेलं असेल आणि कोणी अटक अटक होत नसेल वर्षभरामध्ये तर आम्हालाही खरं लाज वाटते की आम्ही या महाराष्ट्राचे नागरिक आहोत सांगण्याची आता. आणि म्हणून माझं आपल्याला आव्हान आहे, मी सांगितल्याप्रमाणे एकदा तुमच्यावरती, तुमच्या कामगिरीवरती, तुमच्या मुत्सद्देगिरीवरती काय विशेषण लावायची तेवढी कमी आहेत, पण मात्र एवढं असून देखील इथं आरोपी अटक होत नाहीत ही अत्यंत खेदाची बाब आहे. सव्वीस मार्चला मला वाटतं एक वर्ष आता बघता बघता वर्ष खरं झालेलं आहे, काहीच अजून तपास त्या ठिकाणी लागलेला नाही. त्यामुळं सव्वीस मार्चला या तमाम शिवप्रेमींची भावना आपण लक्षात घ्या. सव्वीस मार्चच्या आत काहीतरी आरोपींना आपण त्या ठिकाणी ताब्यात घ्या. तुमचा एकदा खाक्या दाखवलं की काय फडाफडा काय कोण आहे तुमच्या पुढे, काय विषय, काय चिल्लर असतील काय, तुमचं एकदा जरा दाखवा खाक्या, तुम्ही एकदा फडाफडा मोकळे होतील बोल. हे म्हणजे घाबरून केलेलं कृत्य आहे. त्यामुळं या प्रकरणाचा तपास आपण लावा. आपली कारकीर्द या राहुरी पोलीस स्टेशन मधली त्याचा उजळून त्या ठिकाणी निघेल अशी या निमित्तानं अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि खरंच आजच्या शिवजयंतीच्या दिवशी सगळीकडं शिवजयंती साजरी होतीये, पण हा जो महाराजांना कलंक लागलेला आहे, महाराजांच्या विचारांना जो कलंक लावायचा दुष्प्रकार या कोणी ज्यांनी कोणी केला असेल त्यांना खरं शिक्षा होणं हीच खरं त्या ठिकाणी शिवजयंतीची शुभेच्छा या महाराष्ट्राच्या नागरिकांना असेल असं माझं मत त्या ठिकाणी व्यक्त करतो.
शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची विटंबना झाली होती आणि आजपर्यंत जर तुम्ही बघितलं असेल, कुठं विटंबनेचा प्रकार असेल, अनावधानानं कुठंतरी फ्लेक्सबोर्ड फाटला जातो किंवा काहीतरी वेगळी घटना घडते, परंतु महाराष्ट्रातच काय भारतात कुठेही आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत त्यांच्या मूर्तीला काळं लावण्याची हिंमत कुणाची झाली नव्हती. परंतु आमच्या आम्हाला वाईट वाटतं की आम्ही ज्या भूमीत जन्मलोय त्या भूमीमध्ये आज आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी काळं फासण्यात आलं आणि एक वर्ष पूर्ण होतंय, पोलीस प्रशासनाकडनं उत्तरही देण्यात येत नाहीये आणि आरोपींचाही शोध नाहीये. मग त्या कारणानं आम्ही यावर्षी शिवजयंती अगदी शांततेच्या मार्गानं पोलीस ठाण्याच्याच दारात केली आहे की आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही तुमच्या दारात येऊन छत्रपतींचा पाळणा हलवतोय, आता तुम्ही आरोपी पकडायचा पाळणा त्या ठिकाणी हलवा आणि त्या आरोपींना कारवाई करा, हे दाखवण्यासाठी आम्ही आज इथं आलोय.
सव्वीस मार्चला वर्ष पूर्ण होईल आणि तोपर्यंत जर आरोपीला जर अटक झाली नाही तर काय भूमिका आता तुमची सगळे शिवप्रेमींची असणार आहे?
निश्चित आमचे ग्रुपचे सदस्य जे आहेत गुंड पाटील यांनी देखील आत्ताच बोलताना सांगितलंय की जर वर्ष पूर्ण होतंय आरोपींना अटक केली जात नाही तर निश्चित याच पोलीस स्टेशन समोर इथेच या ठिकाणी दशक्रिया विधी, आपलं वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम या ठिकाणी प्रशासनाचा वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम इथे घालण्यात येणार आहे.
खरं तर आज या विषयावर बोलायचं म्हणजे शिवजयंती उत्सव हा आपल्याला एक सणाप्रमाणेच आपण साजरा करतो सगळीकडे, पण आज इथे हा उत्सव न करता एक प्रकारचा निषेधच आम्ही जिजाऊंच्या लेकी इथे आज निषेध त्याचा व्यक्त करतोय. आणि अर्थातच तुम्ही म्हणाल्याप्रमाणे आज या घटनेला वर्ष होतंय जवळपास, तर वर्षभरानंतर का होईना आमच्या या राजाला न्याय मिळावा हीच आम्हा जिजाऊच्या लेकींची इथे एक कळकळीची विनंती तुम्हाला असणार आहे. धन्यवाद.
आठवण करून द्यावी असं जर काही होत असेल आणि मुळात महाराजांच्या गुन्ह्यांमध्ये आठवण करून देण्यासाठी आंदोलन होत असेल तर हे माझं व्यक्तिगत फेल्युअर आहे. म्हणजे I am not competent to work here असा त्याचा अर्थ आहे. परंतु निश्चित तुम्ही आता हे सगळं म्हटल्यामुळे मी व्यक्त करतो, हे व्यक्तिगत बोलण्याची गोष्ट नसते. पोलीस प्रशासनामध्ये प्रशासक म्हणून काम करताना व्यक्तिगत तुमच्या भावनांना व्हॅल्यू नसते, आम्हाला कायद्याने जावं लागतं. भावना म्हणजे काही भावना विभोर होण्याचे प्रसंग जरी आले तर त्यात मनमाड रोडचा विषय निघाला, त्यावेळी माझे मित्र मला भेटून गेले आणि त्यांचा अपघात झाला आणि त्याचवेळी एक तीव्र जन आंदोलन चालू होतं. त्या दिवशी माझी मनस्थिती म्हणजे कर्तव्य करायचं की आपल्या भावना, हा जो काही द्विधा आहे त्याच्यातनं मी गेलेलो आहे. तीच गोष्ट ह्याही प्रकरणामध्ये आहे. फक्त मी एवढंच सांगेल की तुम्हाला तुमचा जो गैरसमज होतोय माझ्यावर काही दबाव आहे तर तो निश्चित नाही आहे.
फक्त गुन्ह्यां गुन्ह्याचा तपास करताना जनरल गुन्ह्यांमध्ये काही हिस्ट्री शीटर्स असतात ज्यांना मी उचलून आणलं तर मला कुणीही काही म्हणू शकत नाही आणि ते माझ्या कॉन्शियसला म्हणजे मला जे काही ट्रेनिंग झालेलं आहे त्याच्यामध्येही ते अलाउड असतं. हिस्ट्री शीटर असेल, जुना गुन्हेगार असेल, त्याला संशयावरनं उचलता येतं. माझी हीच अडचण आहे की ह्या गुन्ह्यामध्ये मला संशयावरनं मला काम करता येत नाही, ते उचितही नाही आहे. मी चुकीच्या माणसाला जर संशयावरनं उचललं तर महाराजांचा जो आदर्श आहे तोच मी फॉलो करत नाही असा त्याचा अर्थ होईल. चुकीच्या माणसाबद्दल काहीतरी चुकीचं म्हणजे जोपर्यंत बियॉन्ड रिझनेबल डाऊट मला क्लिअर होत नाहीये आणि त्याच्यासाठी जेवढेही प्रयत्न करायला पाहिजे, म्हणजे माझ्या परीने, माझ्या पोलीस स्टेशनच्या टीमच्या परीने, एवन त्यात स्थानिक गुन्हे शाखा असेल त्यावेळीचं त्यांचंही योगदान, आमची सायबरची टीम, याच्यात टेक्निकली जे काही की बाबा ह्या व्यक्तीने केलेल्या याच्यासाठी सर्व प्रयत्न आम्ही त्यावेळी केलेले होते. अजूनही टेक्निकलमधनं आणि त्याच्यानंतरचा दुसरा असतो की काहीतरी मॅन्युअल इनपुट. आता मॅन्युअल इनपुट रुमर काहीतरी वेग हे मला चालत नाही, म्हणजे ते त्या त्या परिस्थितीत ते शक्य नाही आहे. त्याच्यामुळे मी फक्त एवढंच मी विनंती करेल की तुम्हाला जो काही गैरसमज होतोय की मला माहिती आहे आणि मला दबाव आहे, तर तशातला काही भाग नाही आहे. निश्चित माहिती असल्यावर क्षणाचाही विलंब न करता ते मी करायलाच पाहिजे. आणि जरी तुम्ही म्हणजे प्रेमापोटी भावनेपोटी मला काय मी काम करतो बिरतो म्हणतोय, तर खरोखर म्हणजे मी जर नव्याण्णव गुन्हे उकल केलेले असेल आणि हा जर गुन्हा जर उघड माझ्याकडनं झाला नाही तर त्या नव्याण्णवचं व्हॅल्यू नाही, हे असं माझ्या व्यक्तिगत जीवनात माझं मत एवढंच मी म्हणेल आणि शंभर टक्के माझे प्रयत्न चालू आहेत एवढंच मी सांगेल.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.